नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Ummid sharpen the saw या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या चॅनलमध्ये पाहणार आहोत की मोबाईलवरून 7/12 utara आणि 8 अ कसा काढायचा. चला तर मग पाहूयात मोबाईलमधून 7/12 utara आणि 8 अ कसा काढायचा. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये ॲडॉब रीडर हे ॲप्स प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या. त्याच्यानंतर एक ॲप्स आहे 7/12 utara व 8 अ utara या नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमध्ये उपलब्ध आहे, तो डाउनलोड करून घ्या. त्यानंतर आता या ॲप्सला मी या ठिकाणी क्लिक करेन तर तुमच्यासमोर जसं कम्प्युटरमध्ये <clears throat> वेबसाईटवर विभागाचे नाव येतात तशीच विभागाची नावं या ठिकाणी येतात. तर मी आता तुम्हाला पुढे कसं जायचं ते या ठिकाणी दाखवणार. आता पुणे विभागातील जिल्हा निवडा म्हणून येतो. या ठिकाणी जिल्हा म्हटल्यानंतर मी सोलापूर जिल्हा या ठिकाणी घेत आहे. तर त्यापुढे त्या जिल्ह्यामधील तालुक्यांचे नावं येतात. ते तालुक्यांच्या नावामध्ये तुम्ही तालुक्याचं नाव या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर तो गाव विचारतो. गावामध्ये तुम्ही ज्या गावामध्ये आहात, ज्या गावाचा utara तुम्हाला पाहिजे त्या गावावरचं नाव या यादीमध्ये शोधायचं आहे आणि त्या गावाला तुम्ही काय करायचं आहे, सर्च करायचे. आता या ठिकाणी बघा, शोध पर्यायामध्ये आडनाव, पहिलं नाव, मधील नाव, कुठलंही जर यापैकी एखादं जरी नाव तुम्हाला माहीत असेल ते नावावर तुम्ही क्लिक करायचं आणि त्या नावाने तुम्ही ते शोधू शकता. किंवा जर तुम्हाला गट नंबर माहीत असेल तर त्या गट नंबरचा utara तुम्ही पाहू शकता. कसं, तर आता सर्वे नंबर आणि गट नंबर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. हां, तर हा गट नंबर मी या ठिकाणी टाकलेला आहे. हां, तो गट नंबर या ठिकाणी आलेला आहे आणि तो गट नंबर या ठिकाणाहून मी 7/12 utara पहा, ड्रॉपडाऊन लिस्ट येते, त्या ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये 7/12 utara पहा हे आपण पाहतो. आता इथं दाखवत आहे utara लोड होत आहे. यासाठी 1-2 मिनिटापर्यंत वेळ लागू शकतो. यापेक्षा अधिक वेळ झाला असेल तर ॲप्स रिस्टार्ट करा, दिरंगाबद्दल क्षमस्व असं त्याचा. पण आपल्याला काही वेळ लागला नाही, विदिन 10 ते 15 सेकंदामध्ये हा utara या ठिकाणी आपल्यासमोर आलेला दिसतो आहे. हा बघा, या ठिकाणी utara आपल्या मोबाईलमध्ये आलेला आहे. आपण स्मार्टफोन यूज करता, 3G net हे सर्वजण वापरता. त्या 3G नेटमधून आपण स्वतः त्याचा 7/12 utara आपल्या मोबाईलमध्ये घेऊ शकतो व त्याची PDF file save करून कुठेही कुठल्याही प्रिंटरमध्ये जाऊन 1 ते 2 रुपये 5 रुपयापर्यंत तुम्ही त्याची प्रिंट घेऊ शकता आणि 60 ते 100 रुपये घालण्यापेक्षा 5 ते 10 रुपयामध्ये काम आपल्या या उतार्यावर होणार आहे. आता PDF file save कशी करायची ती मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. इथं PDF असे एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनला आपण क्लिक करायचं. Waiting for generating PDF या ठिकाणी आलेलं आहे PDF. आता या ठिकाणी सेव्ह ॲज अ PDF म्हणून दाखवलेलं आहे. कॉपीज 1 ते 4 आहेत. लेटरमध्ये तुम्ही लेटर घेऊ शकता किंवा A4 size तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे. तर A4 size, letter, legal, ledger ह्याच्यामध्ये जो लेटर साईज आहे तो लेटर साईज या ठिकाणी तुम्ही जे ॲज it is default आहे ते ठेवून टाका आणि त्यानंतर save as a PDF या बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर या ठिकाणी एक PDFचं ॲरो आलं, drop down list dialog box आलेले आहे, त्याला आपण या अशा पद्धतीनं क्लिक करायचं आहे आणि प्रिपेरिंग प्रिव्ह्यू असं ऑप्शन या ठिकाणी येत आहे. डिफॉल्टमध्ये तुम्ही तुमचं नाव टाकू शकता. आता तुम्ही टाकू शकता या ठिकाणी utara टाकून हा बटन इथं त्याच्या शेजारी सेव्ह हे ऑप्शन आहे, सेव्ह या ऑप्शनला तुम्ही क्लिक करून ते PDF file तुमच्या PDF Adobe रीडरमध्ये सेव्ह करू शकता. तशाच पद्धतीनं पुन्हा तुम्ही 8अ हा सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी 7/12च्या शेजारी 8अचं एक डायलॉग बॉक्स आहे, ते त्याच पद्धतीनं तुम्ही तुमच्या 8अमध्ये 7/12मधील नंबर टाकून ते तुम्ही निवडू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही 7/12 utara व 8अ utara आपल्या मोबाईलमध्ये कुठेही कधीही आणि केव्हाही मिळवू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आपला मित्र Ummid sharpen the saw या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुनश्च.